नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शुद्ध साजूक सुगंधी रवाळ असं छान चविष्ट तूप. हे तूप बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तूप बनवण्यासाठी इथं साय लागणार आहे. माझ्याकडे 3 भांडे भरून साय आहे, याचं मी तूप बनवणार आहे. ही साय मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती म्हणून खूप घट्ट आहे, त्यासाठी हिला आधी आपण मोकळी करून घेणार आहोत. आता एक हंडा घेतलेला आहे मी, या हंड्यामध्ये मी पूर्ण साय टाकून घेणार आहे. तूप करण्याची ही खूपच नवीन आणि सोपी पद्धत आहे, ही तुम्हाला नक्कीच आवडेल. सगळी साय मी टाकून घेतली आहे हंड्यामध्ये आणि यामध्ये मी हलकंसं कोमट पाणी टाकत आहे. आता माझ्याकडे इथं इलेक्ट्रिक रवी आहे, याच्या सहाय्याने आपण तूप करणार आहोत. ही बाजारामध्ये कुठेही सहज मिळते. आता हंड्यावर ही रवी ठेवायची आहे आणि बटन ऑन करायचे आहे. सुरुवातीचे 5 मिनिटं ही राईट साईडला फिरवायची आहे आणि नंतरच्या 5 मिनिटं ही लेफ्ट साईडने फिरवून घ्यायची आहे. सेम अशीच प्रोसेस आपल्याला 10 मिनिटं करायची आहे. आता बटन बंद करूया आणि बघूया लोणी झालं की नाही. आणि बघा इथं लोणी खूप व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता ही रवी मी काढून घेतली आहे. आता यामध्ये मी थंड पाणी टाकत आहे. या रवीने खूप लवकर लोणी तयार होतं. तयार झालेलं लोणी एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. या पद्धतीने मी सर्व लोणी काढून घेतलेलं आहे. आता हे लोणी आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आणि बघा इथं हे ताक तयार झालेलं आहे. या ताकाचे आपण कढीही बनवू शकतो. आता यामध्ये मी थंड पाणी टाकून घेतलं आणि हे लोणी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा आंबट वास येणार नाही. लोणी व्यवस्थित धुवून झालेलं आहे. आता या लोण्यामधल्या पाणी वेगळं करून घेत आहे मी. लोणीमधलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये तूप बनवायचं आहे त्यामध्ये हे सर्व तयार झालेलं लोणी टाकत आहे आणि हे पातेलं आता गॅसवर ठेवायचं आहे. सुरुवातीचे 5 मिनिटं आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे लोणी हे लवकर वितळेल. आणि लोणी वितळू लागलेलं आहे. हे बघा, इथं लोणी वर येऊ लागलेलं आहे. आता याला चमच्याने ढवळून घेऊया. आता या ठिकाणी आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि याला छान उकळू द्यायचं आहे. तूप करताना सतत आपल्याला याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. या ठिकाणी खूप छान उकळी येऊ लागलेली आहे आणि बघा इथं तूप देखील तयार होऊ लागलेलं आहे. सुगंध तर अगदी घरभर दरवळत आहे. इथं आपलं तूप बनून तयार झालेलं आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि तूप थंड होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी तूप थंड झालेलं आहे आणि हे मी डब्यात भरून घेत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर जास्त प्रमाणात तूप बनवायचं असेल तर ही पद्धत खूपच योग्य आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की तूप बनवून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी आपलं शुद्ध रवाळ साजूक सुगंधी तूप बनवून तयार झालेलं आहे. तूप गाळून झालं आणि खाली उरते ती बेरी. आता या बेरीचं करायचं काय, याची खूप छान भाकरी बनते. ताक घालून याची भाकरी बनवायची आणि 12 तासानंतर तूप बघायचं, किती सुंदर रवाळ आणि साजूक तूप तयार झालेलं आहे. अशाच चमचमीत रेसिपीसाठी खानदेशी रेसिपीजला सबस्क्राईब करा.